दिवाळी फराळातला बनवायला अगदी सोपा असणारा सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे कुरकुरीत शेव. अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी बेसन पीठ घेतले, विकतचं घेतलेलं आहे मी हिरा बेसन, तुम्ही घरचं पीठसुद्धा वापरू शकता. पीठ चाळून घ्यायचं म्हणजे त्यामध्ये गाठी होत नाहीत. त्यामध्ये मीठ घालायचं, बारीक केलेला ओवा घालायचा किंवा ओव्याचं पाणी करूनही घालू शकता आणि कडकडीत गरम करून घेतलेलं तेल घालायचं म्हणजे शेव छान कुरकुरीत होते आणि त्यामध्ये सोडा घालायची गरज पडत नाही. हे छान असं चोळून घेतलं की त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि या पद्धतीने पीठ आपल्याला त्याच्या गाठी न होऊ देता छान भिजवून घ्यायचं आहे. पीठ खूप जास्त घट्टही करायचं नाही किंवा अगदी सैलसरही नको आहे, अशा पद्धतीचं पीठ भिजवायचं आहे. आता पीठ आपलं मस्त इथे भिजवून झाले तर सोऱ्याला मी हे अगदी बारीक प्लेट लावून घेतले. सोऱ्यामध्ये पीठ भरून घ्यायचे, तेलही चांगलं कडकडीत गरम करायचे आणि मग आपल्याला त्यामध्ये अशा पद्धतीने शेव छान तळून घ्यायचे. तर बघू शकता अगदी मस्त अशी आपली खमंग कुरकुरीत शेव इथे तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. यानंतर तुम्हाला दिवाळी फराळातला कोणता पदार्थ पाहायला आवडेल हेही नक्की सांगा आणि अगदी बारकाव्यासहित टिप्ससहित जर तुम्हाला रेसिपी पाहायची असेल तर यूट्यूबवरती Ashwinis Recipe या चॅनलवरती ही रेसिपी नक्की पहा.